उन्हाचा तडाखा विसरा, मेच्या या तारखेला अंदमानात मान्सून होणार दाखल. संपूर्ण देश उष्णतेच्या झळा सहन करत असतानाच दक्षिणेकडून दिलासादायक बातमी येत आहे. अंदमान निकोबारच्या दिशेने मोसमी पावसाने आपली पहिली चाहूल दिली असून हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार यंदा मान्सून नेहमीपेक्षा आठवडाभर आधीच निकोबार बेटांवर धडक देण्याची शक्यता आहे. समुद्रसपाटीवरील ढगांची हालचाल, वाऱ्याचा वेग आणि आकाशातील बदलते रंग हे सारे संकेत आता मोसमी पावसाच्या वेळेपूर्वी आगमनाची पावती देत आहेत. सामान्यतः 15 मेच्या आसपास पावसाचे आगमन होणाऱ्या या भागात यंदा 10 मेलाच पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या 17 वर्षांमध्ये म्हणजे 2007 आणि 2008मध्ये अखेरचा वेळेपूर्वीचा मान्सून 10 मे रोजी दाखल झाला होता. यंदाही तसाच इतिहास पुनरावृत्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निकोबार बेट हे भारतात सर्वप्रथम मान्सूनचे स्वागत करणारे बेट. येथे दिसणारे बदल हे देशभरातील मान्सूनच्या वेळ, वेग आणि प्रमाणाचा आराखडा आखण्यात अत्यंत महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे संपूर्ण देशाचे लक्ष या बेटावर केंद्रित झाले आहे.